स्वर्गीय अजितदादा पवार यांची रक्षा कलश दर्शन यात्रा मावळ तालुक्यातील फांगणे, टाकवे, शिळाटणे, दहिवली, वेहेरगाव, कार्ला, वाकसई, देवघर, करंडोली, झिवरेवाडी, सदापूर, वाकसई चाळ, वरसोली या ठिकाणी नेण्यात आली. कार्ला खटकाळा जिल्हा परिषद गटातील Rashtrawadi Congress Party, Republican Party of India व स्वाभिमानी रिपब्लिकन पार्टीच्या उमेदवार दीपाली दीपक हुळावळे व रेश्मा राजू देवकर या रक्षा कलश दर्शन यात्रेमध्ये सहभागी झाल्या होत्या. रक्षा कलशाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ, विशेषतः महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अजितदादा पवार यांची आठवण कायम ग्रामस्थांच्या मनामध्ये राहावी याकरता प्रत्येक गावाला अजितदादा पवार यांचे छायाचित्र भेट देण्यात आले आहे. पाहूयात या रक्षा कलश दर्शन यात्रेचीही काही क्षणचित्रे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय इनामदार अजितदादा पवार साहेब यांचं आकस्मिक असं निधन झालेलं आहे. दादांच्या जाण्यानं खरं तर महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशभर शोककळा पसरली आहे. राजकारणातील एक खूप चांगलं नेतृत्व आपण अण्णा दादांच्या ह्याच्यातून गमावलेलं आहे. खरंच असं नेतृत्व आपल्याला पुन्हा लाभणार नाही. आपण खूप मोठा माणूस आज गमावलेला आहे. दादा जाण्याचं दुःख हे सर्वसामान्य सर्व जनतेवर होतं, परंतु दादांचं दर्शन घेणं, शेवटचं दर्शन घेणं हे प्रत्येकाला शक्य नव्हतं. म्हणून कार्ला खटकाळा गटाचे तीनही उमेदवार, कार्ला पंचायत समितीचे उमेदवार, खडकाळा गणाचे उमेदवार तसेच जिल्हा परिषदेच्या उमेदवारांनी हा एक सुंदर संकल्प हाती घेतला. कोणताही गाजावाजा न करता, प्रचार न करता त्यांनी आज दादांची ही रक्षा कलश यात्रा आज प्रत्येक गावोगाव माझ्या प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक बंधू आणि भगिनींपर्यंत पोहोचवली. खरंच हा खूप सुंदर प्रकल्प आहे. दादा अजून देखील आपल्याला सर्वांना पाहत असतील. खरंच दादांना अभिमान वाटत असतील की दादा नेहमी म्हणायचे रडायचं नाही, लढायचं, आणि खरंच त्याचं हे जिवंत दाखतं उदाहरण आज आपल्याला पाहायला मिळतंय ह्या पंचायत समितीच्या उमेदवारांच्या माध्यमातून. आज जर आपल्याला अजितदादांना खऱ्या अर्थानं जर भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करायची असेल तर मला असं वाटतं का ह्या जिल्हा परिषदला सामोरे जात असताना दादांचं एकच स्वप्न होतं, जशा पद्धतीने मी बारामती केली आहे तशा पद्धतीने हा मावळ तालुका देखील बदल बदलून दाखवतो. आणि तेच स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपल्या मावळ तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हाताला आपल्याला बळकटी द्यायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे खंबीरपणे उभं राहायचं आहे. आज मला आवर्जून सांगावं असं वाटतं, पतीच्या निधनानंतर अवघ्या तीन ते चार दिवसामध्ये आज सुनेत्रा वहिनींनी शपथविधी घेतला. आज माझी महिलेचा जर पती गेला तर वर्ष दोन वर्ष ती घराच्या बाहेर निघत नाही, परंतु हे दुःख बाजूला ठेवून माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी आज ताईंनी जे मोठं पाऊल उचललं आहे, खरंच माझ्या महिलांना एक अभिमान वाटावा असं त्यांनी नेतृत्व पुढे ठेवलं असेल. ह्या माऊलीकडे बघून आपल्याला ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं भक्कमपणे उभं राहायचं आहे आणि येणाऱ्या समोरच्या काळामध्ये आपल्याला घड्याळ ह्या चिन्हासमोर बटन दाबून आपल्याला ह्या पक्षाला बळकटी द्यायची आहे, एवढंच मी.
यांची कलश पूजन इथं आलेले, त्यांच्यासाठी सगळ्या महिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आलेले. मला ज्या वेळेस कळलं, माझी सुनबाई म्हणली मला की दादांचं काय झालं, तू टीव्ही लाव, टीव्ही लावून बघ. त्यावेळेस मला इतकं म्हणजे वाईट वाटलं की अजितदादा ज्या वेळेस उपमुख्यमंत्री झाले त्यावेळेस सुनील अण्णा शेळके यांना खूप खूप मदत केलेली आहे आणि आज त्यांनी सगळी कामं केलेली आहे. रोडची कुठं काही राहिलेलं नाहीये. ज्यावेळेस अजितदादा उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस सगळ्यांना साथ देत होते. ज्यावेळेस ते असं झालं की इतकं वाईट झालेलं आहे की असं कधी कोणाचं होऊ नये. ही माझी.
महाराष्ट्र राज्याचे उप उपमुख्यमंत्री आणि देशाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांना जाऊन आपल्यातून चार पाच दिवस झाले. खर तर सतत चकवा देणारे दादा मृत्यूला चकवा देऊ शकले नाही, असे दादा आपल्यातून निघून गेलेले आहेत. मी परवाच ताज्यामध्ये सांग कालच ताज्यामध्ये सांगितलं की उगवणारा सूर्य हा संध्याकाळी मावळतो, पण हा आमचा तळपणारा सूर्य मावळण्याच्या आधीच आपल्यातून गेला आणि दोन दिवस या महाराष्ट्रामध्ये अंधार पडला होता. खर तर आपण या कार्ला फाट्याहून दहिवली गावामध्ये येत असताना आदरणीय सुनील शेळके यांनी चार कोटीचा निधी या रस्त्याला दिला, तो दादांच्या माध्यमातून आला. हजारो कोटीचा निधी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी फक्त मावळ तालुक्यातील सुनील शेळके यांनी दादांनी दिला आणि या मावळाचं या ठिकाणी जे रूप बदललं हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांच्या माध्यमातून चालू झाली आणि आपल्या तालुक्यामध्ये सुनील अण्णांच्या माध्यमातून पोहोचली, त्या अखंड महाराष्ट्राचं दैवत आदरणीय अजितदादा या ठिकाणी आपल्या सर्वांना सोडून गेले. महाराष्ट्र या ठिकाणी खऱ्या अर्थाने पोरका झाला.
तो पोरका झालेला महाराष्ट्र या ठिकाणी पूर्ण चार दिवस झाले अजूनही दुःखात आहे. ह्या दुःखातून सावरण्याची ताकद पवार कुटुंब असेल, बारामती असेल आणि संपूर्ण महाराष्ट्राला भगवंतांनी द्यावी आणि निश्चित ही का कामाची विकासाची गंगा आणि अजितदादांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवायचा असेल तर आपण सर्वांनी या ठिकाणी अजितदादाच्या स्वप्नांचा पाठपुरावा करून या ठिकाणी त्यांच्या पावला पाव ठेवून विकासाची गंगा महाराष्ट्रभर पोहोचवायची, त्यासाठी घड्याळाला साथ देणे गरजेचं आहे.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.